कोणत्या मालाचं नुकसान झालंय मला सा दाखवा बरं.
अहो बघा ना, हे काय साऱ्या मिरच्या सुकल्यात, हे काय.
हो, जळायला लागल्यात आता मिरच्या. आता चांगल्या मिरच्या लागायला लागल्यात त्याला, पण जळायला लागल्यात मिरच्या.
हा, फुलं गळून पडली.
आणि हे मध्ये काय लावलं होतं येलं?
याला ती काकडी, खायची काकडी लावली होती, म्हणलं तेवढंच उत्पन्न होईल, मग काय नाही ते बी
हो.
ही काकडी लावली होती आम्ही.
सुकलं.
हा, पण काय जळून चालेल ते आता पाणी अभावी.
जळून चालली काय.
शेतकऱ्यांची फार बिकट अवस्था आहे सध्या. शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे सरकारकडून काहीतरी. नमस्कार मंडळी, मी राजेंद्र सुरोसे, बिंदास ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सहज फिरायला वावरामध्ये फिरायला आल्यानंतर शेतकऱ्याची भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांनी मला त्यांची भरपूर कहाणी सांगितली. पाणी कमी पडलं, मला जळू राहिले, असं तसं भरपूर सांगितलं त्यांनी मला. तर त्यांच्या आता थोडक्यात आपण त्यांच्या समस्या विचारण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या समस्या काय काय आहेत बुवा, ते म्हणतायत आणि मालाला भाव नाही, असं परत बरेच सांगितलं त्यांनी मला. तर त्यांची आता मुलाखत घेऊ आपण, तर काय म्हणतायत ते बघू. तर मग तुमचं नाव सांगा.
शिवाजी सुरोसे.
आणि तुमचं नाव सांगा.
महादेव सुरोसे.
तुमचा व्यवसाय काय आहे?
शेती.
शेतीचा व्यवसाय.
शेती का? तर तुमची समस्या काय आहे बुवा? आता समजा तुम्ही म्हणतात पाणी कमी पडलं, तर कशाला पाणी कमी पडलं?
मालालाच कमी, गव्हाला कमी पडलं, बाजरीला कमी पडलं, मिरची लावली होती कमी पडलं, घास होता घासाला कमी पडलं.
हां. तर पाणी कमी पडायचं कारण काय बुवा?
पाऊस कमी झाला.
आणि तुम्हाला पाट पाणी काही नाही का?
पाट पाणी काय नाही, जिरायतच आहे पावसाच्या ह्याच्यात. थोडी विहीर आहे तर ते कमी पाणी आहे.
असं का?
मग पाणी माग.
तर पाण्याबाबतीत तुम्हाला काय अपेक्षा आहे बुवा? सरकारने काय केलं पाहिजे पाण्याला?
सरकारने पाणी दिलं पाहिजे.
काहीतरी नियोजन करायला पाहिजे, कारण आमचा तालुकाच असा आहे, अर्धा तालुक्या पूर्व भाग पाण्याने जरा त्रासलेलाच आहे.
हं.
त्या तालुका शेवगाव येतो, जिल्हा नगर.
तुमचा तालुका कोणता आहे तो? हां, जिल्हा? तो आपण शेवगावच्या खाली असल्यामुळे आपल्याला खाली पाणी नाही.
पूर्व भागात पाणीच नाही.
तर सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
पाणी
सरकारकडून बुवा काही का होईना नियोजन करून सरकारने शेतकऱ्यांना पाणी द्यावा.
आणि आनंद दिलंच पाहिजे शेतकऱ्याला.
हां हां. पाणी जर भेटलं तर शेतकरी सुखी होते, शेतकऱ्याच्या
सुखी होते.
सुखी होते, सुखी होते आणि उत्पन्न काढते.
मालाला भाव भेटन. हां हां.
सरकारचा फायदा होईल.
त्याच्यातूनच उत्पन्न वाढलं म्हणजे बाजारपेठात माल नेऊन सरकारला भाव बी मागता येईल आपल्याला.
मग आता सध्या तुम्हाला पाणी कसं काय आहे?
पाणीच नाही आम्हाला.
प्यायचं पाणी प्यायला नाही बाबा.
प्यायचा प्रश्न तयार झाला गावात.
हां.
आम्हाला देत नाही आमच्या गावाला. गावाच्या चारही बाजूने चौकोन पाणी आहे.
शेजारच्या आसपासच्या गावाला पाणी आहे का तुम्हाला?
आसपासचे काही गावाला आहे, काही गावाला नाही.
मग शिल्लक चाललंय पाणी ना आम्हाला द्या ना तुम्ही.
हां हां.
पाणीच कमी आहे.
आंतरवाली गावाला पाणी देत नाही, कसं काय कारण आहे?
मंगरुळला पाणी नाही, दोन्ही आंतरवली नाही, दादोडी, दिवटा, नागलवाडीपर्यंत
हां.
अरे त्यांना पोटभर पाणी आहे, त्यांना पाणी पोटभर आहे.
पाणी नाही.
आपल्यालाच पाणी नाही.
आपल्याला द्या ना चौकोन ते मंगरूळ शिंगुरी.
मग आता तुमचं कोणतं कोणतं पीक गेलं वायाला गेलं?
बाजरीचं पीक वायाला गेलं, मिरचीचं गेलं, घास गेलं.
आमचे काय बाजरी गेले सगळे, कांदे गेले.
तुम्हाला खर्च किती झाला होता पिकाला?
खर्च बराच झाला आहे.
आता खर्च येईन का नाही तुमचा?
खर्चसुद्धा येत नाही.
खर्च येत नाही
त्याला
असं का?
बाबा.
फवारण्या, औषधं मारावं लागते पिकाला.
हां.
आणि सरकार म्हणतंय शेतकऱ्याची कशी मजा आहे, अशी मजा आहे काय?
खत घालावं लागतंय.
बरोबर आहे तुमचं, पण इथून मागं काही पीक घेतलं असेल ना तुम्ही?
इथून मग काय आता कपास होती, पावसाची जीवर आली कशी तरी.
काय घेतलं काय खर्चातच गेलं.
मग भाव आहे का आता कपाशीला?
कशाचा कमीत कमी 12,000 रुपये क्विंटल द्यायला पाहिजे सरसकट.
कपाशीला पण भाव किती आलाय तरी 7,000 भाव देतात,
7,000 म्हणल्यावर परवड खर्च सुद्धा निघत नाही.
खर्च निघत नाही.
मग मुख्यमंत्र्यांनी त्यांनी भाव द्यायला पाहिजे, चांगले भाव.
आणि आणि तुरी केलत्या का तुरी?
तुरी नाही बाबा, खायापुरते झालेत आम्हाला.
आल्या काय फुलातच गेल्या.
तुरी पार्टी केली आम्ही.
हां
काय 7,200 देतात.
पीक पीक 50,000, खर्च 1 लाख, असं काय म्हणले, कसं काय परवडायचं शेतकऱ्याला?
हां. शेतकऱ्यावर याच्यामुळेच फाशी घ्यायची वेळ येते.
मग सरकारने द्यायला पाहिजे काहीतरी बघ.
लय कदारलेत शेतकरी.
आणि आता तुम्हाला ते PM किसानचे 2000 रुपये त्याच्यामध्ये समाधानी आहात का तुम्ही?
अहो PM किसान अजून, अहो सरकारने काय केलंय,
कशाचं यायचं ते.
हां
नुसते त्या शिर्डीला नेऊन कागद हावली केलेत.
हां.
आमचं प्रत्यक्षात काहीच नाही त्याच्यात 2 वर्ष झाले तरी तलाठी गाठ घेत नाही, तलाठीची गाठ घेते ते करत नाही, भेटतच नाहीत.
पण PM किसानचे तुम्हाला पैसे भेटत नाहीत.
बोल मग.
मग शेतकऱ्याला अपेक्षा काय सरकारकडून?
शेतकऱ्यांनी आता थोडंफार अनुदान दिले, तेवढीच मदत होईल. गेलेल्या पिकाची भरपाई ओली तिली होईल बुवा, निदान 25% 20% का होईना होईल तेवढ्या अनुदानात.
हां, थोडाफार हातभार लागेल शेतकऱ्याला.
हातभार लागेल शेतकऱ्याला, तेवढीच मदत.
आजकाल शेतकऱ्याच्या मुलांची लग्नाची सुद्धा परिस्थिती बिकट आहे.
आणि लग्न कसं काय होते हो? पिकच नाही त्याच्या शेतात, सोयरी की कसं काय येते? ते म्हणते याच्याजवळ काय आहे?
बरोबर आहे.
काही काही शेतकऱ्याला
खायची तर पंचायतच आहे. पण आता समजा मुलांचे वडील मुलींकडे गेल्यावर मुलींकडच्या लोकांचं काय अपेक्षा आहे, काय म्हणतात ते?
ते म्हणते की त्यांना गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, आणखी मुलाचं शिक्षण, नोकरी पाहिजे म्हणतात मुलांना.
हां हां. तर आता शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाही तर सरकारकडून मुलांचे लग्न होण्यासाठी तुमच्या अपेक्षा काय आहे?
आणि सरकार काय नियोजन करेन मुला.
तर मित्रांनो, एकंदरीत आपण शेतकऱ्याचे हाल विचारले, शेतकऱ्याला पाणी कमी पडलंय आणि भरपूर शेतकऱ्याच्या समस्या आता. तर तुमच्या मनामध्ये शेतकऱ्याविषयी सरकारने काय करायला पाहिजे हे कमेंटद्वारे नक्की सांगा मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका, कारण शेतकऱ्याची काय दुरावस्था आहे हे अनेकांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तोपर्यंत राम राम, राम राम करा.
राम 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 राम.